नमस्कार. तर माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे पंचवीस सप्टेंबरपासून यायला सुरुवात झालेली आहे आणि काल एक कोटी नव्वद लाख महिलांना पण पैसे पाठवण्यात आलेले आहे. पंचवीस सप्टेंबरला बऱ्याचशा महिलेला या ठिकाणी साडेचार हजार रुपये मिळालेले होते आणि काल पण एक कोटी नव्वद लाख महिलाला तर पैसे पाठवण्यात आलेले आहे. पण बऱ्याचशा महिला अशा आहे की त्यांना अजूनपर्यंत एक रुपया पण मिळाला नाही आहे. तर जुलै ऑगस्टमध्ये अर्ज भरून पण त्यांना आतापर्यंत एक रुपया पण मिळाला नाही. यामध्ये काय होत आहे, तुम्हाला पैसे तर येत आहे पण तुम्हाला पैसे मिळण्याचा एस एम एस येत नाही ना. तुम्हाला सरकारमार्फत तो एस एम एस येत आहे की तुम्हाला आम्ही पैसे पाठवलेले आहेत पण पैसे तुमच्या अकाउंटमध्ये पोहोचत आहे. तर ही जी आहे हे बऱ्याचशा महिलांसोबत झालेलं आहे. त्यांना पैसे तर आलेले आहे अकाउंटमध्ये पण त्यांना पैसे मिळण्याचा एस एम एस आला नाही. तर तुम्हाला पैसे आले की नाही आले हे तुम्ही घरी बसल्या चेक करू शकता. तर बघा, आजचाच एस एम एस आहे, अठ्ठावीस सप्टेंबरलाही पैसे प्राप्त झालेले आहे. तुम्हाला पण असा एस एम एस आला असेल, पण बऱ्याचशा महिलाला असा एस एम एस आलेला नाही आहे. ठीक आहे, काल पण पैसे पाठवण्यात आलेले आहे, पंचवीस सप्टेंबरला पण पैसे पाठवण्यात आलेले आहे आणि अठ्ठावीस सप्टेंबरला पण पैसे पाठवण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे एस एम एस यायला सुरुवात झालेली आहे. आजचा एस एम एस आहे, तुम्हाला पण अशा प्रकारचा एस एम एस येऊन जाईल. बऱ्याचशा महिलाला अशा प्रकारचा एस एम एस आलेला नाही आहे. तर बघा, अगोदरचं अकाउंट बॅलन्स होतं पाचशे एकोणपन्नास रुपये आणि नंतरचं अकाउंट बॅलन्स झालं दोन हजार एकोणपन्नास रुपये. तर पैसे तर बँकेत आले पण पैसे मिळण्याचा जो एस एम एस असतो तो या ठिकाणी प्राप्त झालेला नाही आहे. म्हणजे तुम्हाला पैसे तर प्राप्त होत आहे पण तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटमध्ये गेले याबाबतची कुठलीही प्रकारची कल्पना येत नाही आहे, मिळत नाही आहे. तर बऱ्याचशा महिलाजवळ फोनपे आहे, गुगल पे आहे, ते आपल्या घरबसल्या आपलं फोनपे गुगल पेच्या माध्यमातून आपलं अकाउंट हे चेक करत असतात. तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले की नाही आले हे तुम्ही दोन मिनिटात चेक करू शकता. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे आणि राज्यातील लाखो महिलांच्या खात्यामध्ये या योजनेचा पैसा जमा पण झालेला आहे. ठीक आहे, जुलै ऑगस्टचे पैसे पण आलेले आहे आणि काही महिलांना सप्टेंबर महिन्याचे पण पैसे मिळालेले आहे. घर बसल्या कशा प्रकारे तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेत की नाही झाले हे कशा प्रकारे बघू शकतात. तर देशामधील अनेक बँकांनी आपल्या ग्राहकाच्या सोयीसाठी बॅलन्स चेक करण्याचे अनेक पर्याय ठेवलेले आहेत. त्यामधील एक साधा पर्याय आहे की तुम्ही बँकेने दिलेल्या नंबरला कॉल केल्यानंतर लगेच तुमच्या मोबाईलवर एस एम एसच्या माध्यमातून मला तुमच्या खात्यातील बॅलन्स दाखविला जातो. तर बघा तर बघा स्टेट बँक ऑफ इंडियाचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे, नंतर युनियन बँक ऑफ इंडियाचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे, नंतर बँक ऑफ महाराष्ट्राचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे, नंतर पंजाब नॅशनल बँक याचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे. तर I D B I bank, नंतर बँक ऑफ बडोदा, नंतर bank of India, Canara bank, central bank of India, Indian bank, Indian overseas bank हे जे नंबर दिलेले आहे यावर तुम्हाला मिस कॉल करून तुमच्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे हे तुम्हाला कळून जाईल.
ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं, तुम्ही ज्या नंबरवरून फोन कराल त्याच नंबरवर तुमचं बँक अकाउंट हे ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. तुमचा मोबाईल नंबर त्या बँकला लिंक असणे गरजेचं आहे, तरच तुमच्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे हे तुम्हाला एस एम एसच्या माध्यमातून कळेल. अशा प्रकारे तुम्ही आपल्या बँक अकाउंटचं बॅलन्स चेक करू शकता. पण लक्षात ठेवायचं, तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्या बँकशी लिंक असेल अकाउंटचं बॅलन्स हे चेक करू शकता, नाहीतर नाही. तुमचा मोबाईल नंबर त्या बँकेशी लिंक असणे गरजेचं आहे आणि जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच मोबाईल नंबरवरून तुम्हाला त्या ठिकाणी मिस कॉल द्यावा लागेल. आणि ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही त्यांनी एकोणतीस सप्टेंबरची वाट पाहावं लागेल. एकोणतीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पैसे प्राप्त होऊन जाईल. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.